Maratha आरक्षणासाठी लाखो मराठा बांधवांसह मुंबईकडे निघालेले manoj jarange patil आज पुण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर पुण्यातील मराठा बांधवांकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. तर दुसरीकडे हा मोर्चा पुण्याच्या वेशीवर येताच पुणे police अलर्ट झालेत. हा मोर्चा पुण्यातील वाघोली खराडी परिसरात मुक्कामी असणार आहे. मराठा मोर्चासाठी मोठा police बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या बंदोबस्तामध्ये तब्बल 1000 पोलिसांसह दंगल नियंत्रण पथकही तैनात करण्यात आलंय. तसंच या ठिकाणी रुग्णवाहिका, 100 पेक्षा जास्त पाण्याचे टँकर, 1000 स्वच्छतागृह तसेच आरोग्य व्यवस्था उपलब्ध करून देण्याची व्यवस्थाही करण्यात आली आहे. यामध्ये police उपायुक्तांसह सहाय्यक police आयुक्त, 28 police निरीक्षक, 123 सहाय्यक police निरीक्षक, उपनिरीक्षक, त्याचबरोबर 1000 police कर्मचारी आणि दंगल नियंत्रण पथक, गृहरक्षक दलाचे 800 जवान, राज्य राखीव police दलाच्या 2 तुकड्या असा तगडा police बंदोबस्त असणार आहे, अशी माहिती police प्रशासनानं दिली आहे. दरम्यान मराठा आरक्षणाची आरपारची लढाई लढण्यासाठी आता जरांगे पाटील सज्ज झालेत. तसंच जरांगे पाटलांना मराठा समुदायाचा मिळणारा पाठिंबा लक्षात घेता हा मोर्चा कधीही आक्रमक होऊ शकतो, त्यामुळे या मोर्चावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये या पार्श्वभूमीवर या मोर्चाकडे गृहमंत्र्यांचं सुद्धा लक्ष असणार आहे. मराठा आरक्षणासाठी निघालेला हा लाखोंचा मोर्चा 26 जानेवारीला मुंबईत पोहोचणार आहे. आता जरांगे पाटील यांनीही आरपारची लढाई असल्याचं म्हटलंय, त्यामुळे मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील हे मुंबईत उपोषण करणार आहे. आणि मुंबईत पोहोचण्याआधी पुण्यासारख्या मोठ्या महानगरात जरांगे पाटील येत असल्यानं त्याची जोरदार तयारी झाली आहे. यापूर्वी खराडीमध्ये जरांगे पाटलांची मराठा आरक्षणासाठी सभा सुद्धा पार पडली होती आणि त्यानंतर आता जरांगे पाटील पुण्यामध्ये मुक्कामी असणार आहे. त्यामुळेच police प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेतल्याचंच दिसून येत आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच ताज्या आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लोकमतला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.